दगडाचे टाळ पाषाणाचे देव, दगडाचे टाळ पाषाणाचे देव, घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव. घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव. भजन भाकरी वरण भात, वरी तूप शाजीवंत. भजन भाकरी वरण भात, वरी तूप शाजीवंत. दगडाचे टाळ पाषाणाचे देव, दगडाचे टाळ पाषाणाचे देव, घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव. घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव. पाषाणाची मूर्ती कापे थरथरा, नामा संगे देव जेवे सरुसरा. पाषाणाची मूर्ती कपे थरुथरा, नामा संगे देव जेवे सुरसुरा. दगडाचे टाळ पाषाणाचे देव, दगडाचे टाळ पाषाणाचे देव, मने नामदेव, मने नामदेव. नामदेवाला नैवेद्य काही केला, देव भक्तीचा बुकेला. माता पुशे नामदेवाला निवद काही केला, देव भक्तीचा बुकेला. दगडाचे टाळ पाषाणाचे देव, दगडाचे टाळ पाषाणाचे देव, घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव. घास घ्या विठ्ठला मने नामदेव, मने नामदेव.